नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. ज्येष्ठ पत्रकार मरहूम नसरुद्दीन कौठाळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न. आज रोजी पश्चिम महाराष्ट्राची शान, पत्रकारितेचे महामेरू, अखंड आयुष्य समाजसेवा करणारे, पोलीस प्रशासनास लोकांचे भांडण मिटवण्यासाठी मदत करणारे, गोरगरिबांच्या अडीअडचणीला धावून जाणारे, गोरगरिबांची जाण असणारे मरहूम नसरुद्दीन फैयाजुद्दीन कौठाळकर या महान व्यक्तीचे आज जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. 12 डिसेंबर 2024 रोजी वैराग येथील साप्ताहिक विजय संपादक मरहूम नसरुद्दीन कौठाळकर यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा येथे VIJAY NEWS परिवार, कौठाळकर परिवार व मित्र परिवाराच्या वतीने फळ वाटप, शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले व जामिया रजविया हबीबिया जामा मस्जिद वैराग मौलाना मोहम्मद वकार राजा नुरी यांच्या मार्गदर्शनाखाली लहान मुलांचा कुराण पठणाचा कार्यक्रम संपन्न होऊन शेरणी वाटप करण्यात आले. अल्लाचरणी त्यांच्या कार्याला सलाम आहे. त्यांच्या कार्याची आठवण वैरागवासियांना आज झाली. आज रोजी सर्वप्रथम मरहूम जनाब नसरुद्दीन फैयाजुद्दीन सय्यद कौठाळकर यांच्या प्रतिमेस वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर व माजी ग्रामपंचायत सदस्य माजी मंत्री दिलीपरावजी सोपल, समर्थक अरुणभाई सावंत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी नगरसेवक शाहूराजे संतोष नाईक निंबाळकर, उपनगराध्यक्ष निरंजन मालक भूमकर, मौलाना अब्बास कादरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच अण्णा ग्रुप संस्थापक अध्यक्ष नगरसेवक वैजनाथ आदमाने, नगरसेवक विजय लांडगे, मौलाना आझाद विचारमंच जिल्हाध्यक्ष इस्माईल पटेल, नागनाथ खेंदाड, नगरसेवक रोफभाई बागवान, सुरेश खेंदाड, तय्यबभाई शेख, शार्दुल पठाण, मौलाना कादर शेख, बहुजन समाज पार्टी वैराग शहराध्यक्ष ताजुद्दीन बाबा शेखसह तेजस न्यूज संपादक राहुल भालशंकर यांच्या हस्ते विद्यार्थी व विद्यार्थिनींना मिठाई वाटप करण्यात आली. त्यानंतर विजय परिवार यांच्या वतीने मैनुद्दीन फैयाजुद्दीन सय्यद कौठाळकर यांनी उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी VIJAY NEWS मुख्य संपादक मुजम्मिल नसरुद्दीन कौठाळकर, सहसंपादक मुजम्मिल अक्षय बोबडे, मार्गदर्शक किशोर सोनवणे, समीर नसरुद्दीन कौठाळकर, मोहम्मद अतिक दरवाजकर, समीर दरवाजकर, अमन कौठाळकर, अब्बाजान कौठाळकर, अहमद कौठाळकर, फरहान कौठाळकर सह VIJAY NEWS परिवाराचे सर्व सदस्य उपस्थित होते. सूत्रसंचालन किशोर सोनवणे यांनी केले तर आभार मान्यवरांचे शार्दूल पठाल यांनी मानले.
तसेच मोहल्ला गल्ली सुगराबी मंजिल येथे विजय परिवाराच्या वतीने जामिया रजविया हबीबिया जामा मस्जिद वैराग मौलाना मुहम्मद वकार राजा नुरी यांच्या मार्गदर्शनाखाली कुराण पठण व शेवटी शेरणी वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला.